नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या निफ्टी पोस्ट मार्केट अनालिसिसच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. जसं आपण काल डिस्कस केलं होतं, मार्केटने आज आपला की लेवल होता जो 25,350 ते 25,400, त्याच्यावरती क्लोजिंग दिलेली आहे. चला तर पाहूया निफ्टीने आज कसं काम केलं आणि आपला उद्यासाठी काय प्लॅन असेल. मित्रांनो, निफ्टीने आज सकाळी आपल्या की लेवलच्या इथे म्हणजेच 25,350च्या इथे ओपनिंग दिली आणि एक शार्प सेलिंग दाखवली. आपण सेल साईडला एक प्लॅन केला होता की निफ्टी जर ही ट्रेंड लाईन ब्रेक करते तर हिच्या खाली आपण एक ट्रेड घेणार होतो, पण निफ्टीने त्या ट्रेंड लाईनच्या थोडा अगोदरच एक रिव्हर्सल दाखवली, एक व्ही शेप रिकव्हरी दिली आणि आपला जो की लेवल होता 25,350 तो ब्रेक केला आणि डे एंडला त्याच्यावरती क्लोजिंग दिलेली आहे. चला तर पाहूया मग आता निफ्टी उद्या काय करू शकते, कोणती कॅन्डल बनवू शकते. एकदा आपण वन डेच्या टाईम फ्रेमवर जाऊन बघूया. जसं आपण 2 दिवस डिस्कस करत होतो की निफ्टी एक डब्ल्यू पॅटर्न फॉर्म करण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यांनी आज बघाल तर आपल्या नेकलाईनच्या वरती क्लोजिंग दिलेली आहे. हा एक साईन आहे की मार्केटमध्ये आता बायर्स ॲक्टिवेट झालेले आहेत. त्यामुळे आता आपली स्ट्रॅटेजी यापुढे काय असेल ते पाहूया. त्यासाठी आपल्याला छोट्या टाईम फ्रेमवर यावं लागेल. मित्रांनो, आपल्यासाठी मार्केट बेस्ट तेव्हाच असेल जेव्हा मार्केट उद्या गॅप डाऊन ओपन होईल अराउंड 25,350 ते 25,370च्या आसपास आणि एक रिजेक्शन घेईल, तेव्हा आपण एक बाय साईडला प्लॅन करू शकतो. मी सेल साईडला तेव्हाच प्लॅन करेन जेव्हा निफ्टी आजचा जो लो आहे तो ब्रेक करेल, अराउंड 25,170च्या आसपास येतो. तो जर ब्रेक केला तर मी एक पुट साईडला बसेन आणि माझे टार्गेट असेल 24,935. मित्रांनो, निफ्टी फ्लॅट ओपन होते आणि आजचा जो हाय आहे त्याला ब्रेक करते तरी एक मी छोट्या क्वांटिटीमध्ये ट्रेड घेईन आणि माझे टार्गेट 25,500च्या आसपास राहतील. ठीक आहे मित्रांनो, जर आजचा ॲनालिसिस तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.